नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण असं पाहणार आहोत की अमृता वहिनी सावलीला स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी तयार करतात. अमृता वहिनी सावलीला म्हणतात, तू या स्पर्धेत भाग घे, विठ्ठलाच्या कृपेने सगळं काही छान होईल. सावली अमृता वहिनीच्या म्हणण्यानुसार स्पर्धेत भाग घ्यायला काही हरकत नाही असं म्हणते. असं म्हणून स्पर्धेत भाग घेण्यासाठी तयार होते. हे सगळं त्या दोघी बोलत असताना ऐश्वर्या ऐकते आणि घाणेरडी ऐश्वर्या लगेच प्लॅन तयार करते. काहीही झालं तरी सावलीला या स्पर्धेत भाग घेऊ देणार नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी सावली स्पर्धेसाठी जायला घराबाहेर पडते. तिने कोणाला सांगितलेले नसते मी स्पर्धेसाठी येणार आहे किंवा भाग घेणार आहे, हे फक्त अमृताला माहीत असते. सावली रिक्षा पकडून जाणार असते. ती घराबाहेर उभी असते. तेवढ्यात त्या कारस्थानी ऐश्वर्याने गुंडांना फोन करून पाठवलेले असते. काही गुंड तिथं येऊन सावलीला पकडून घेऊन जातात आणि सावलीला बांधून ठेवतात. सावली ओरडत असते आणि म्हणत असते, तुम्ही हे सगळं का करत आहात? तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि म्हणते, तुला या स्पर्धेला जाता येणार नाही. स्पर्धेला नाव नोंदणीचा टाईम फक्त 5 वाजेपर्यंत आहे आणि मी 5 वाजेपर्यंत तुला इथून कुठेही जाऊ देणार नाही. तू या स्पर्धेत गेलीस तर, भाग घेतलास तर सारंग तुला काही करून जिंकवणार आणि तू या लायकीची नाही आहेस की तू जिंकावी असं मला वाटतं. ब्रँड अँबॅसिडर बनवणार आणि एकदा का तू ब्रँड अँबॅसिडर बनली तर माझ्या कंपनीची वाट लागेल. सावलीला या सगळ्यातून बाहेर कसं पडणार असा विचार असतो आणि विठ्ठलाला मनापासून सावली हात जोडते आणि विठ्ठलाच्या कृपेने सावलीमध्ये बळ येते आणि ती या सगळ्यांना धक्के मारून खाली पाडते आणि तिथून पळून जाते आणि या स्पर्धेत पोहोचते आणि तिथे बबलू आणि सोहम बाहेरच बसलेले असतात आणि सावली धावत गेल्यामुळे तिला खूप दम लागलेला असतो आणि तिचा चष्मा देखील तुटतो. आणि सावली बबलूला म्हणते, बबलू दादा, माझा चष्मा तुटला आहे आणि आता काही वेळातच स्पर्धेला सुरुवात होणार आहे. तेवढ्यात सारंग म्हणतो, सावली तू टेन्शन नको घेऊ, मी कालच कॉन्टॅक्ट लेन्सेस बनवले होते, कधी ना कधी तुला कामी येतील आणि आज ते कामी आले. सोहम म्हणतो, वहिनी तू अगदी वेळेत आलीस, थोडा उशीर झाला असता तर तुला या स्पर्धेत भाग घेता आला नसता. आज मी खूप खुश आहे तू या स्पर्धेत भाग घेत आहेस. तेव्हा सारंग म्हणतो, मला देखील धक्काच बसला, मला देखील माहीत नव्हते सावली या स्पर्धेत भाग घेणार आहे. आणि नंतर मग सावलीचे नाव नोंदणी करतात.
लगेच स्पर्धेला सुरुवात होते आणि इकडे ऐश्वर्याचा राग अनावर होत नाही. ती गुंडांवर खूप चिडते आणि त्या गुंडांना म्हणते, तुम्हाला त्या एका साध्या मुलीला सांभाळता आले नाही, तुम्हाला आता मी एक रुपया पण देणार नाही. आणि इकडे स्पर्धेला सुरुवात होते आणि अँकर अँकरिंग करत असतो. ते म्हणत असती, रूपम मॉडेल हँट या स्पर्धेमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. याची टॅगलाईन असते, तुमच्या मनात असणारी भारतीय नारी. चला तर मग स्पर्धेला सुरुवात करूया. आणि पहिला राऊंड असतो रॅम्प वॉक. आणि सावलीने कधीच रॅम्प वॉक केलेला नसतो, ना ती कधी मॉडेलसारखं चाललेली असते, ना कधी हिलची सँडल घातलेली असते. पण ती या सगळ्या गोष्टी विठ्ठलाच्या कृपेने करत होती. ती विठ्ठलाचे नाव घेऊन छान प्रकारे रॅम्प वॉक करते. आणि या स्पर्धेत एक जज कोण असतो तर जगन्नाथ. तर मित्रांनो, जगन्नाथ सावलीचा रॅम्प वॉक पाहून खूप खुश होतो, त्याला खूप अभिमान वाटतो आणि तो मोठ्याने टाळ्या वाजवतो. त्यानंतर मग दुसरा राऊंड असतो प्रश्न विचारणे आणि त्यात नंबर असतो सावलीचा. तर जज तिला खूप अवघड प्रश्न विचारतो आणि त्यातला एक जज सावलीला विचारतो, मॅडम तुम्ही रूपाने खूपच सावळ्या आहात आणि तुम्हाला असं कसं वाटू शकतं तुम्ही हे कॉम्पिटिशन जिंकू शकाल आणि तुमच्यात काय क्वालिटी आहे अशी? तेव्हा सावली खूपच छान विश्वासाने उत्तर देते, नारीच्या अंतर्मनातलं सौंदर्य. दुसरे जज तिला प्रश्न विचारतात, तुमच्या व्यतिरिक्त किंवा तुमच्या आईच्या व्यतिरिक्त सुंदर नारी कोण आहे? यावर सावली म्हणते, या जगात सगळ्यात सुंदर नारी कोण असेल तर माझ्या सासूबाई, म्हणजे माझ्या नवऱ्याची आई तिलोत्तमा मॅडम. आणि यावर सगळे लोक जोरजोरात टाळ्या वाजवतात. विनर आता घोषित होणार असतो आणि तेवढ्यात जगन्नाथ स्टेजवर येऊन सावली मेहेंदळे असे नाव घोषित करतो आणि यावर सारंग, सोहम, बबलू हे खूप खुश होतात. आणि मित्रांनो, तुम्ही पाहिलेच आहे सावली ऐश्वर्याचा डाव उधळून कशा प्रकारे स्पर्धेला आली. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.